छत्रपती शाहू महाराज शंभर फुटी रोडलगत लतीफ पठाण कॉलनी येथे आज शनिवार दुपारी लागलेली आग सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका अग्निशमन दलाच्या तत्पर आणि धाडसी कारवाईमुळे अल्पावधीत विझवण्यात आली. दुपारी सुमारे तीन वाजून पाच मिनिटांनी घरातून अचानक धूर निघू लागल्याने स्थानिकांनी तातडीने अग्निशमन दलास माहिती दिली. घरमालक प्रवीण कावेठिया हे कपडे विक्री व्यवसायानिमित्त बाहेर असल्याने घर लॉक अवस्थेत होते. पत्रे व लाकडी बांबूच्या बनावटीमुळे आग जलद पसरू शकण्याची शक्यता होती. वर्दी मिळताच दोन अग्निशमक गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. जवानांनी युद्ध पातळीवर आग विझवण्यासाठी मोहीम सुरू केली. घरामध्ये एल पी जी सिलेंडर असल्याचे निदर्शनास आल्यानंतर प्रथम तो सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आला. या सुज्ञ आणि अचूक निर्णयामुळे मोठा स्फोट होण्याचा धोका टळला. तसेच शेजारील घरांचे संरक्षण करण्यात दलाला पूर्ण यश मिळाले. आगीत घरातील काही संसारोपयोगी साहित्य व रोख रक्कम जळून नुकसान झाले. मात्र कपाटातील मौल्यवान वस्तू सुरक्षित मिळाल्या. शेजारील घराच्या भिंतीस किरकोळ नुकसान झाले असून कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आगीचे कारण अद्याप निश्चित झाले नसून तपास सुरू आहे. कारवाईत मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरेश आलगुर, दत्तात्रय पाटील, रोहन मुळीक, लक्ष्मण धस, दत्तात्रय माने, रोहित म्हस्के यांनी सहभाग घेतला. तसेच ऑफ ड्युटी अधिकारी कासाप्पा माने, विजय गवळी व बिळाप्पा हिंचगीर यांनीही मदत केली. नागरिकांनी विद्युत सुरक्षा, एल पी जी वापर आणि आग प्रतिबंधक उपायांचं पालन करणे आवाहन विभागाने केले आहे.